होय जीव आत्म्याची. देव एक आहे की महाराज अनेक हात? देव किती हात महाराज? त्या दिवशी सांगितलं, देव एक, जसा सतीला पती एक तसा जीवाला देव एक. दररोज सांगणं चालू आहे, मग अनेक कशी असतील? सर्व एक मनशी चावटा, रस पिऊ नका फेक तुझं चिवट्या. एक नाही, एकच आहे. लोक अनेक म्हणाले, एक एक एकापासून झाले अनेक, एक भरला श्री घटोघटी, काष्ट पाषाण दुसरा नाही, तोच नांदतो देवदी. एकापासूनच अनेक झाली. महाराज गावात काहीच नव्हतो, एकच होते. एकापासून अनेक झाले की हो. एकच होता गण ऐका पराठा फाडा, श्री गुरु महाराजा समर्था, निर्गुणापासून आकार झाली, इच्छा धरली भगवंता. आणि तुमच्या जोडण ज्याला पाठ आहे कळली. मग तत्वज्ञान, पिंडज्ञान, वेदांत ज्ञान, अध्यात्म ज्ञान, ब्रह्मविद्या परज्ञान विचारावे गुरुशी. कालच बघूया आज ऐकू. तत्वज्ञान, पिंडज्ञान, वेदांत ज्ञान, अध्यात्म ज्ञान, ब्रह्मज्ञान आणि परज्ञान. इथं सात ज्ञान सांगितलं, आपण पाच ज्ञान बघितलो महत्वाचीच. मग साधन चतुष्ट याचा भेद निवडो विवरावा विशद, वेद पुरुषार्थाचा संवाद श्री गुरु शिकू सांग. आज आपला चार साधन बघायचे हात कीर्तनात. किती साधन? चार साधन. म्हणून सांगितले, प्रथम साधावे चतुष्ट साधन, मंग जावावे गुरुशी शरण, शरण जाऊन या स्वहित आपुले करावे. गुरुला शरण जाऊ स्वहित आपलं करायचं आहे, त्याच्यात गुरुचं स्वहित नाही हो. मग अवतार चरित्र नापरी ज्ञानभक्ती वैराग्य निर्धारी, पंचमार्गाची कुसरी, सारासार निवडावे. अवतार बकळात महाराज, खरा अवतार कोणता? सारा सार निवडावे. म्हणतो नी नवनीता तैसे गे आनंदा, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
म्हणतो
मग म्हणतो नवनीता तैसे गे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. कथेचे मार्ग सांडून टाकून दे. जसं पाणी आपण चुकीने धक्का लागून सांडून जाते, तसं हे चुकीनं नव जाणून बुजून सांडून टाक म्हणाले कथेचे मार्ग. मग कोणतं महाराज, कोण वय खरा? त्रिगुणा सार निर्गुण हे सारा, सारा सार विचार हरिपाठ, सारा सार विचार हरिपाठ, सारा सार विचार हरिपाठ. सार निर्गुण
सारा सार हरिपाठ, सारा सार हरिपाठ, सारा सार हरिपाठ.
गुरुपाठ घ्यायला तर वाणी व्हायचं त्यात. हरिपाठ जरी म्हणला तरी काही हरकत नाही, मात्र त्याच्यात तेच सांगितलं काय? त्रिगुणा सार निर्गुण हे सार, सारा सार. कोणाचा पाठ? गुरुचा पाठ. आपल्यासाठी गुरुचा वय, त्याची ज्याच्या त्याची ज्याची श्रद्धा, श्रद्धा त्याच्या जागी त्याची श्रद्धा, आपल्या काय घेणं नाही, मात्र त्याच्यातला सार घ्यायचा वय. सार घेऊन समोर जावावं लागते. ज्ञानदेव म्हणे तरलो तरालो, साच उतारिलो गुरु कृपे, साच उतारिलो गुरु कृपे, साच उतारिलो गुरु कृपे.
ज्ञानदेव म्हणे तरलो, आता उतरलो गुरु कृपे, आता उतरलो गुरु कृपे, आता उतरलो गुरु कृपे.
ज्ञानेश्वर महाराज काय म्हणाले? तरलो. ज्ञानदेव म्हणी तरलो तरलो, साच उधारिलो गुरु कृपे, साच उधरिलो गुरु कृपे, साच उधरिलो गुरु कृपे. तरलो कोणाच्या कृपेनं? गुरुच्या कृपेनं. म्हणून दैवता भूताचे अंतर, पुसावा महावाक्याचा विचार, नाना उपदेशाचा बडीवार, कैसा तो विचारावा. दैवताचा अंतर विचारून घ्यावं महाराज, दैवता कशा आहात? आज बघायचं आहे कीर्तनातून दैवता कशा आहात, दैवताकडे कोणते गुण आहात आज बघायचं आहे. पुसावा महावाक्याचा विचार. आज आपल्याला महावाक्यच बघायचे आहात. महावाक्य महाराज कोणत्या साधनानं उद्धार होती हेच आपल्याला बघायचं आहे. कोणते साधन? नामस्मरण आणि अन्नदान. आज आपल्याला दोनच साधनावर आपल्याला विचार व्यवसाय कीर्तनाच्या माध्यमातून करायची आहे. दोनच साधन, दुसरे साधन नकोच. बघ, कैशी अष्टधा प्रकृती, कैशी चतुराविध मुक्ती, स्वरूप व्यापकाची स्थिती, श्री गुरु श्री पुजावी. महाराज, अष्टधा प्रकृती म्हणजे काय होय? कशी चतुर्विधा मुक्ती, चार प्रकारच्या मुक्त्या महाराज कशा होत, कोणत्या मुक्त्या होत? मग बारी उभा क्षणभारी, तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या.
देवाची द्वारे उभा क्षणभारे, तेने मुक्ती चारी साधविल्या, तेने मुक्ती चारी साधविल्या, तेने मुक्ती चारी साधविल्या.
हे चार मुक्त्या ज्ञानेश्वर महाराजांना सांगितल्या. स्वरूपता, समीपता, सलोकता आणि सायुजता हे चार मुक्त्या आवराच्या पराच्या चार असती. माझ्या भक्ता वाचून नेनंती. पराच्या चार मुक्त्या आहे, माझ्या भक्ता वाचून कळत नाही, माझा भक्त असेल त्याला कळतात. मग त्याच्यामध्ये एक जीवनमुक्त नावाची मुक्ती आहे. मग सांगितले सयान्वेषी जावे तुम्ही जीवन मुक्त व्हावे, सयान्वेषी जावे तुम्ही जीवन मुक्त व्हावे.
सयान्वेषी जावे तुम्ही जीवन मुक्त व्हावे, तुम्ही जीवन मुक्त व्हावे, तुम्ही जीवन मुक्त व्हावे.
श्री दत्ता भेटावे त्या जीवाच्या जीवन, श्री दत्ता भेटावे
त्या जीवाच्या जीवन.
सयांद्रेशी जावे जीवन मुक्त व्हावे, जीवन मुक्त व्हावे, जीवन मुक्त व्हावे.
आसयांद्रे जावे, जीवन मुक्त व्हावे, जीवन मुक्त व्हावे, जीवन मुक्त व्हावे.
तुम्हाला वाटलो महाराज चाल आपली आनंद संप्रदायाची सोडून का भटकालाय? भटकायचं ना मग. चाल कोणती घ्या हो, नाम गुरु महाराजाचं गोड छाय, कोणत्याही चालीतून घ्या. चाल माणसाने निर्माण केली, मात्र नाम गुरुन निर्माण केलं. ते नाम कसं कडू लागल? नामानं विष सुद्धा अमृत होऊन जाते, एवढी ताकद नामाची. मग जीवाशी अविद्या का लागली, शिवाशी माया का नाथिली, बंधुपणे विरोध बोली, जीवा शिवा का निमित्ते, हिला सुद्धा का निमित्ते लागले म्हणाले. जीवाशी अविद्या का लागली महाराज? अविद्या कस का लागले? अविद्या बहुलोही पडईलू, कासावीस झालू, मोह मगरी ग्राशिलू, माझा मी विसरून गेलो. महाराज मजमलात विसर पडून चाललाय या अविद्यानं. मग शिवाशी माया का नातिली? शिवाला माया कशामुळे लागली महाराज? शिवाला माया, जीवाला अविद्या. काल घेतली आपण म्हणे माया शिव, अविद्या उकारी जीव, याचा भावा अनुभव सद्गुरु कृपेने. याचा अनुभव गुरुच्या कृपेने मिळते. मग चौयुगाचे धर्म वर्णाश्रमाचा कायम, मोक्ष प्राप्तीचा उपाय सुगम, श्री गुरु शिपुचा.
महाराज, चौयुगाचे धर्म कोणते हात? काल आपण कीर्तनातून बघतो, ज्यानं चेती त्याला कळालं. हा, तुम्हाला चैतन्य माय दुसऱ्या दिवशी भेटायला आली, पण तिनं चेतून टाकून दिली. केवढाही मोठा ज्ञानी होती, त्याचं ज्ञान ऐकू नको आणि त्याचं डोक्यात घेऊ नको. ती चेतून टाकून दिली चैतन्य माय. म्हणून आज सुद्धा माणसं अविद्येच्या भोवडामध्ये ग्रासून गेली. किती जरी सांगलं तरी नाही बापू, काय करता आता? होय, वाईट वाटायच्या गोष्टी नको, खरं ते होय. खरे ते गुरुशी पुसावे, अज्ञाना टाकून द्यावे, ज्ञानाचा प्रकाश मतीत घ्यावे, आयशे गुरुशी पुसावे. हे गुरुला विचारावं लागते. मग सकाम निष्कामाचे फळ हे करून घ्यावे प्रांजळ, नाना दैवताचा गोंधळ विवरून घ्या. मग सत्कर्माचे फळ काय हात महाराज, निष्कर्माचे फळ काय हात, आणि वर्ण आश्रमाचा काय नियम आहे, मोक्ष प्राप्तीचा उपाय काय आहे, आणि महाराज मला समजून सांगा. शिष्या गुरुला विनवणी करते कशी? विनंती गुरुराया स्वामी अंधारालो पाया, नाही केलो तुमची सेवा, तेने जन्मच गेलाय वाया. विनंती गुरुराया.
नाही केलो तुमची सेवा, नाही केलो तुमची सेवा, पुण्य जन्म गेला वाया, विनंती गुरुराया.
महाराज मी विनंती करालो, मला या मोह सागरातून काढून टाका. तुमचा जर मी या जन्मामध्ये भक्ती केली नाही तर माझा जन्मच वाया गेला. म्हणून मग कोण स्वामी कोण सेवक याचा पुसावा विवेक, शुद्ध सत्वाचा परिपाक विचारून घ्यावा गुरुशी. महाराज कोण स्वामी हाय कोण सेवक हाय, सेवक कोण म्हणून सांगितले. हरिहर ब्रह्मदिक ते श्री गुरुचे गुरु महाराज सेवक होत. हरिहर ब्रह्मदिक ते श्री गुरुचे सेवक, ते सेवक म्हणले माता स्वामी होय. स्वामी दत्त महाराजच होत.
ब्रह्म विष्णू आणि हर ते स्मरती दिगंबर. शुक व्यास पराशर दत्त नाम समरती.
उठा उठा समस्त माते भजा गुरुदत्ता.
ओहो.
तेने तुमचे किलबिश जळती हरती ताप, तेने तुमचे किलबिश जळती हरती ताप.
उठा उठाव समता ते भजा गुरुदत्त. मग त्याने तुझे किलबिश जळते हरती ताप.
उठा उठा समस्त वाचे भजा गुरुदत्ता. ते तुमचे किलबिश जळती हरती ताप, तेने तुमचे किलबिश जळती हरती ताप.
मग ब्रह्म विष्णू हरिहर ते समरती दिगंबर, शुक व्यास पाराशर तेही दत्तनाम स्मृती. हे ब्रह्मविद्येचे जे पाच अवतारात कृष्णाचा पलीकड हे चार अवतार सुद्धा गुरु महाराजाचं स्मरण करतात. म्हणून आपल्याला काय म्हणावं लागते महाराजाला? दासाची विनंती ऐका गुरु महाराजा,
दासाची विनंती ऐका हो महाराजा,
दासाची विनंती ऐका हो महाराजा,
दासाची विनंती ऐका हो महाराजा.
हिताची आका झाला वामन, हिताची आका झाला वामन,
हिताची आकाशाला वाज, हिताची आकाशाला वाज,
हिताची आका झाला वामन, हिताची आका झाला वामन.
हिताची आकाशाला वाज, हिताची आकाशाला वाज.
अहो बाळा तुम्ही माया येतो का
तुम्ही पाया येतो का गुणती,
तुमचं पर तुम्ही माया येतो का गुण
तुम्ही पाया येतो का गुणती.
पराना मगती द्यावी मग, मगती द्यावी मग,
दत्त परनामागती द्यावी मज, परनामागती द्यावी मज,
मरणा मगती द्यावी मग, मगती द्यावी मग.
परनामागती द्यावी मज, परनामागती द्यावी मज.
अहो धन्य तुम्ही संत कर्मभूमी आले,
धन्य तुम्ही संत कर्मभूमी आले,
धन्य तुम्ही संत कर्मभूमी आले.
धन्य तुम्ही संत कर्मभूमी आले.
ब्रह्मरस पिले साधू जन, ब्रह्मरस पिले साधू जन,
डबलजी. ब्रह्मरस पिले साधू जन, ब्रह्मरस प्याले साधू.
ब्रह्मरस पिले साधू जन.
ब्रह्मरस पिले साधू जन, ब्रह्मरस पिले साधू जन.
अहो जनावी होतो जीवाचा उद्धार,
तुझा नामी होता जीवाचा उद्धार,
नामाने होतो जीवाचा उद्धार.
तुझ्या नामी होतो जीवाचा उद्धार.
ते निज सार कानी सांगा, ते निज सार कानी सांगा,
सार काही सांगा, सार काही सांगा.
हो ते निज सार कानी सांगा, ते निज सार माझ्या कानी सांगा.
सार काही सांगा, सार काही सांगा.
महाराज, ज्या नामानं जीवाचा उद्धार होते ते निज सार कानी सांगा, उघड्यानं सांगू नका. कुठं सांगा? कानात सांगा. कुठे सांगायचं ज्ञान नव हे. मग अशी पोथी नंबर एक वाली वाटालय मला, नंबर एक वाली. म्हणजे समोर कीर्तनाला गळा आपल्याला चांगला ठेवता येईल म्हणून पोथी अशी घ्यायला काही हरकत नाही. आता तुम्हाला ऐकण्यात काय फरक पडालाय ते तुमच्या कानाचा दोष होय. आमच्या जवळच्या माणसाला ऐकू आले बरोबर. मग समोर काय म्हणतात ते पाहू. कर्मज्ञान उपासना वेद प्रशस्त केली जाना, अंतवंताचा उगाना करून घ्यावा गुरुमुखी. गुरुला कोणतं ज्ञान विचार आहे? कर्माचं ज्ञान. महाराज कर्म कसे करावं याचं ज्ञान मला सांगा. मग समोर काय म्हणतात? नवविधा नवविद्याचा प्रकार आणि देहाचा विचार आणि पंचतत्वाचा प्रकार कैसे परिते पुसावे. गुरुला काय विचारायचं आहे याच्यावर गुरु महाराज सांगाले. शिष्याच्या बोलण्यात ओळखून घ्यायचं. आता आपल्याला काय विचारायचं आहे गुरु महाराजाला याच्यातून कळालं पाहिजे. हे प्रश्न होतं, त्याचा उत्तर कुठं भेटेल? उत्तर भेटेल गुरुच्या मुखातून. कारण गुरुची वाणी म्हणजे देवाची वाणी. मात्र उत्तर भेटलं पाहिजे. गुरु शिष्या मागे मागे पळाले, महाराज मला द्या. महाराज पाय वरून घेऊन धोतर वर घेऊन पळून चालला. कसलं होय म्हणा गुरु म्हणा हो काय गुरु नवा आयशी ऐशी झाले गोंधू करो निमंती साधू अंगा लावून घेऊन राख डोळे झाकून करते पाप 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 सतत पाप अंगाला राहून घ्यालाय राख. असले साधू कलियुगामध्ये निर्माण झाले. मग सकळ पहावे शोधून बोळवावे नास्तिकपण श्री गुरुचे वचनाशी विश्वास ठेवून भक्तिपंथ धरावे. काय करावं लागते? सकळ पहावे शोधून. म्हणून तुम्हाला सगळीकडनं सांगणं चालू आहे. हरिपाठातलं, तुकाराम महाराजाच्या गाथेतलं, नाथ महाराजाच्या गाथेतलं हे सांगणं चालू आहे. कशासाठी? सार घ्यावा म्हणून. तुम्हाला काय एवढं शास्त्र वाचणं होईना म्हणून डायरेक्ट तुम्हाला पुरणपोळी द्याले, मात्र तुम्ही पुरणपोळी खायला तयार नाही. नका बापू, लई गोड लागाले, शुगर झाली. कस करावं? शुगर वाली बापू. पेढा दिल्यानं पेढा नको म्हणालाय, जिलेबी मला नको, आंबट आहे गळा बसून जाते म्हणाले. नंबर एक काय खाते आता, आता दुसरा कुठला पदार्थ आणा बापू. मग ते आपल्याला सार घ्यायचा आहे म्हणून तुम्हाला सार सांगणं चालू आहे. मग कशासाठी सद्गुरू करावा? या सद्गुरू करावा, हृदयी लावावा ज्ञानाचा माया कार निरसावा, कृपे करून सर गुरुच्या ज्या आपल्या हृदयामध्ये ज्ञानाची ज्योत लावला पाहिजे. कोणतं ज्ञान? गुहे परज्ञान गुरुशी पोसावे,
गुहे परज्ञान गुरुशी पोसावे,
परज्ञान गुरुशी पोसावे,
गुहे परज्ञान गुरुशी पोसावे,
परसिद्धांत पावे म्हणजे गळे, परसिद्धांत पावे म्हणजे गळे, परसिद्धांत पावे
म्हणजे काळे परशिदांत पावे, मन जे काळे परशिदांत पावे, मन जे काळे परशिदांत पावे.
कोणतं ज्ञान? हे गुह्य ज्ञान. हे प्रश्न होतं, हेच होय आता गुह्य ज्ञान. हे विचारायचं आहे गुरुला फक्त जाऊन. तुम्हाला सर्व लिहून दिले. जसं भाषण करायचं झालं, कोणता मंत्री सगळं कागद लिहून आणून तिथं ठेवून वाचून दाखवते, त्याचप्रमाणे तुम्हाला नुसतं गुरु समोर हे मांडायचे आहात प्रश्न. याच्यासाठी सद्गुरू करावा. जो हृदय लाविल ज्ञान दिवा. कोणता दिवा? ज्ञानाचा दिवा. मग ऐशी सुबुद्ध जे महाश्रेष्ठ, तेची बोलिले सद्गुरु महास्पष्ट. जन्म मृत्यूचे कष्ट निरसते जीवाची. अशी ज्याला बुद्धी आहे ते सुबुद्ध होत. ती कोण होत? सुबुद्ध. त्याला बुद्धी चांगली आहे. म्हणून काल आपण एक पद म्हणल्या, करले सपातन मंदिर येतो स्थान प्रभुजी का, काम क्रोधादिक षडवैरी मध्ये करती मारामारी, इनको निकाल दे बाहेर. कोण कोण आहे? आशा मनशा तृष्ण कल्पना, सुबुद्धी नाही कुबुद्धी दुष्ट वासना, वैरागी झाडून गाडा, येतो स्थान प्रभू जी का. हे स्थान कोणाचं आहे? हे स्थान गुरुच आहे. मात्र कोणता झाडू? वैराग्याचा झाडू. दुसरा झाडू जमना, कोणत्या बी पत्त्याचा कशाचा बी झाडू जमना, वैराग्याचा झाडू लावा म्हणाले.